नमस्कार मैत्रिणी, कशा आहे? मी आज तुम्हाला मस्त मसाले भात करून दाखवणार आहे. मसाले भाताची तयारी बघा. टमाटा कापले, गाजर कापले, कांदा, वांग, बटाटा, कोथिंबीर आणि सोयाबीन, तांदूळ आणि हे जिरं, मोहरी, मसाल्याचा डबा, चवीनुसार मीठ आणि हे खोबरं वाटलेलं आहे. चला आता आपण हे करू, भाताची तयारी करू. कुकर ठेवले. चला आपण आता मसाले भात टाकू. हे मोहरी, जिरं, मी जिरं जास्तच टाकते, भाताला जिरं जास्त लागतं मला. त्यामध्ये बटाटे टाकते, गाजर, चिरलेला कांदा, आपल्या चवीनुसार मीठ टाकले, एकदाच मीठ टाकायचं. हळद, खोबरं वाटलेलं, हे मटन मसाला, थोडा काळा मसाला, एक चमचा धनिया पावडर. मस्त भाताला कलर आला नाही तर त्यात तांदूळ, सोयाबीन आहे ना कधी बी शेवटलाच टाकायची, कारण की आधी टाकलं सोयाबीन सगळं तेल ओढून घेते आपलं. एका साईडला पाणी गरम करत ठेवलं तर ते पाणी टाकते आता. वरून थोडासा लिंबाचा रस, पुन्हा एकदा हलवून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ. चला शिट्ट्या करून घेऊ आता. चला कुकर आपण उघडून बघू भात शिजला का नाही. मस्त भात झाला.
तुम्ही बी असा पद्धतीने मसाले भात करून बघा, खूप छान होतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा मसाले भात कसा झाला. सगळ्यांना बाय बाय.